संदीपान भुमरे यांचं नाव जाहीर झालं आणि छत्रपती संभाजीनगरच्या लढतीचं चित्र स्पष्ट झालं. मुख्य लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना असली तरी एम I am, Vanchit, Harshvardhan Jadhav आणि मराठा क्रांती मोर्चाचे नेते विनोद पाटील यांच्यामुळं नक्की कोण जिंकणार हे सांगणं महाकठीण झालंय. पण भुमरे पुन्हा उजूक म्हणजे येतील का, की संदीपान भुमरेंच्या उमेदवारीमुळं खैरेंचा विजय सोपा झालाय? याचा फायदा कोणाला आणि तोटा कोणाचा हे पाहूयात ह्या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. अमित शहा यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जंगी सभा घेऊन पुढचा खासदार भाजपाचाच होईल असं स्वप्न रंगवलं होतं. केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि राज्यमंत्री Atul Save यांच्यापैकी एक नाव जवळपास निश्चितही करण्यात आलं होतं. इकडे ठाकरे सेनेने चंद्रकांत खैरेंवर पुन्हा विश्वास ठेवत उमेदवारी जाहीर केली आणि महायुतीत मात्र संभाजीनगरवरून एकमत होत नव्हतं. अंतर्गत सर्वेमध्ये भाजपाला या मतदारसंघात अनुकूल वातावरण नाही हे स्पष्ट झालं. मराठा मतदारांची नाराजी आणि मुस्लिम मतदार या समीकरणाचा फटका भाजपाला बसू शकतो हे ओळखूनच भाजपनं ही जागा शिंदे सेनेला बहाल केली. मराठा क्रांती मोर्चाचे नेते विनोद पाटील आणि संदीपान भुमरे या दोन्ही नावाची महायुतीत चर्चा झाली आणि अखेर रोहयो मंत्री संदीपान भुमरेंच्या नावावर महायुतीकडून शिक्कामोर्तब करण्यात आलं. भुमरे एक मराठा चेहरा म्हणून निवडणुकीला सामोरे जाताना त्यांच्याकडं दीर्घ राजकीय अनुभव असल्याचा फायदा त्यांना होईल असा अंदाज बांधूनच त्यांनी उमेदवारी घेतली. इनफॅक्ट त्यांना उमेदवारी देण्यात आली. नाराज विनोद पाटलांनी शेवटपर्यंत महायुतीकडून उमेदवारी मिळवण्याचे प्रयत्न केले, पण त्यांना यश आलं नाही. केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, राज्यमंत्री Atul Save आणि सेना आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधामुळेच उमेदवारी नाकारण्यात आल्याचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं असल्याचा दावा विनोद पाटील यांनी केलाय. विनोद पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष आमदार राजू शिंदे यांना शिरसाट यांच्या विरुद्ध रसद पुरवल्यामुळं शिरसाटांनी विनोद पाटील यांचा पत्ता कट केला असं बोललं जात आहे. विनोद पाटील युतीत येऊन विजयी झाले तर मंत्री भागवत कराड आणि Atul Save यांचं वजन कमी होईल याची जाणीव त्यांना झाल्यानंच या दोन भाजपाच्या मंत्र्यांनीही विनोद पाटलांना विरोध केला याची चर्चा आहे. फडणवीस आणि शिंदे यांना विनोद पाटील हा आश्वासक मराठा चेहरा हवा असतानाही ते विद्यमान मंत्र्यांच्या आक्षेपामुळे घेऊ शकले नाहीत. दुसरीकडं संजय शिरसाट यांनी संदीपान भुमरे यांना उमेदवारी मिळवून देण्यात मोठी भूमिका पार पाडत असताना एक तीरसे दोन निशाण असे मारले आहेत.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत विनोद पाटलांनी समर्थन दिलं नाही ही एक बाब, तर भुमरे यांना लोकसभेवर पाठवून मराठवाड्यातून शिवसेनेचा आश्वासक चेहरा बनण्याची सुवर्णसंधी ही दुसरी बाब. जर भुमरे खासदार झाले तर मंत्रिपदाची माळ आपल्या पदरात पाडून घ्यायचीच याचं पद्धतशीर प्लॅनिंग संजय शिरसाट यांनी केलंय. संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. ते मराठवाड्यातील शिवसेना नेते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग पाच वेळा विधानसभेवर निवडून आलेले आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत सहभाग घेतला आणि सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारमध्ये रोजगार हमी आणि फलसंवर्धन मंत्रालयाचे ते मंत्री आहेत. पाच टर्म आमदार म्हणून निवडून येत असल्यानं भुमरे यांना पुन्हा उजूक म्हणून ओळखलं जातं. पुन्हा उजूक म्हणजे पुन्हा भुमरेच येणार, कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत भुमरे निवडून येणार नाहीत असं समीकरण बनत असताना देखील शेवटच्या टप्प्यात भुमरे मतदारांवर कमालीची जादू करतात असं स्पष्ट झालंय. यावेळी तर रोहायो मंत्रिपदावर काम करत असताना भुमरेंनी पैठण तालुक्यातील गाव ते शिवार असे रस्ते सुधारून घेतले आहेत. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनेक रोजगार निर्माण करून दिले आहेत. भुमरेंची एक खास बाब म्हणजे ते कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. थोडक्यात लोकांशी कशी नाळ जोडून काम करायचं याचा उत्तम अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. भुमरेंचा गोतावळा देखील या निवडणुकीतील एक परिणामकारक मुद्दा ठरणार आहे. पैठण, कन्नड, वैजापूर, संभाजीनगर या तालुक्यातील त्यांचे आप्तेष्ट आणि मित्रपरिवार खूप मोठा आहे आणि याचा फायदा त्यांना निश्चितच या निवडणुकीत होईल याची शंका नाही. भुमरेंची सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे बूथ लेव्हलवरील त्यांनी बांधलेलं संघटन. पैठण तालुक्यातील सर्वात जास्त ग्रामपंचायतींवर संदीपान भुमरेंचं वर्चस्व आहे. सरपंच संघटनाच्या माध्यमातून त्यांनी आपली बाजू भक्कम केली आहे. मंत्रिपदावर असल्यानं ते कोणत्याही निधीची कमतरता पडू देत नाहीत. ठाकरे गटाशी फारकत घेतल्यानं त्यांना नाराज मतदारांचा सामना मात्र करावा लागत आहे यात शंका नाही. स्थानिक बहुतांशी लोकांना शिवसेनेत पडलेली फूट अजूनही पचनी पडलेली नाही. एकंदरीतच काय तर Sambhajinagar Loksabha मतदारसंघात आता महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे विरुद्ध एम I एमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील विरुद्ध महायुतीचे उमेदवार मंत्री संदीपान भुमरे विरुद्ध अपक्ष विनोद पाटील यांच्यात थेट चौरंगी लढत होणार आहे. मात्र या लढतीत धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार की पुन्हा नवीन खासदार होणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरचा पुढचा खासदार कोण, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.